आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नैसर्गिकदृष्ट्या शरीरात काही अंशी वाढ न झालेल्या व्यक्तीस सर्वत्र तृतीयपंथी किंवा किन्नर असे संबोधले जाते. असे या किन्नरांना सर्व स्तरातून भिक्षुकी मागून जगावे लागते व आपला उदरनिर्वाह करावा लागतो. यासाठी सर्व समाज माध्यम त्यांना योग्य अशी मदतही करतात, त्यांना सहकार्य करतात. त्यावरच त्यांची उपजीविका भागते व आपली पोटाची खळगी भरण्यासाठी हा तृतीयपंथी समाज किंवा किन्नर समाज विविध गावांमध्ये भिक्षुकी करण्यासाठी जात असतो व तिथून आलेल्या आर्थिक किंवा अन्नधान्याच्या स्रोतावर आपले जीवन जगत असतो. परंतु खऱ्याखुऱ्या तृतीयपंथांच्या पोटावर लात मारून किंवा त्यांचा हक्काचा हिरावून पुरुष व्यक्ती साड्या नेसून तत्सम प्रकारचे वस्त्र परिधान करून बागलाण तालुक्यात विविध गावांमध्ये फिरतात. हे बनावट किंवा तोतया तृतीयपंथ काही ठिकाणी महिला वर्गाला दमदाटी करून पैसे उकळण्याचे काम करतात. यामुळे साहजिकच खराखुरा तृतीयपंथी यामुळे बदनाम होत चालला आहे व त्यांच्या हक्कापासून ते वंचित राहत आहेत. आज असाच काहीसा प्रकार मोसम खोऱ्यातील काही गावांमध्ये आढळला. बाहेरच्या जिल्ह्यातून तोतयागिरी करणारे काही व्यक्ती आढळल्याने गावातील तरुण कार्यकर्त्यांनी एकत्र येत या तोतया व्यक्तींना जायखेडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस विभागानेही यांना योग्य समज देऊन तेथून आपल्या मार्गी परत जाण्याचे आवाहन केले. या घटनेची माहिती मालेगाव विभागातील तृतीयपंथी यांना कळाल्यानंतर त्यांनी लागलीच जायखेडा येथे धाव घेत व संबंधित तोत्यागिरी करणाऱ्या व्यक्तींना सटाणा येथे आणून योग्य अशा रीतीने समजावून समज दिली व यापुढे आढळल्यास कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल अशी त्यांनी तंबी दिली. याचाच जास्तीत जास्त बाहेरील जिल्ह्यातील इसमांचा समावेश आहे. प्रथम स्तरावरती पाच ते सहा तोतया इसम आढळल्याचे निष्पन्न झाले आहे. नागरिकांनी अशा तोतया तृतीयपंथींपासून सावध राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
जय माता दी, जय माता दी, जय महाकाल. अस्सलाम वालेकुम. मैं बात कर रही हूँ मुस्कान मालेगांव से, है ना. ये देखो बहरूपी, इनको जायखेड़े पुलिस स्टेशन में जमा कर रहे थे. पुलिसों ने समझूत डाले, समझूत डालने के बाद पुलिसों ने इनको छोड़ दिए. छोड़ने के बाद हमको हमने इनको बुलाए, बुलाकर इनको हमने बता दिए, बुलाकर इनको हमने बता दिए कि दोबारा इधर कोई इलाके में, कोई गांव में इन्होंने मांगना नहीं. अगर कल को कोई गांव में चोरी होती है, उनके जवाबदार ये बहरूपी. रेप केस होता है, उनका जवाबदार ये बहरूपी. अगर कोई डकैती, कहीं डाका डालता है कोई, उसका जवाबदार ये बहरूपी. हिजड़ों का किन्हें नाम लेना नहीं भैया. हिजड़े पाँच दस रुपए मांगने वाले हैं, शादी ब्याह में जिद करेंगे, खाली टाइम किसी से जबरदस्ती करते नहीं, जबरदस्ती करता तो ये बहरूपी. और ये बहरूपी को सपोर्ट देने वाले तुम, अगर तुमने ये बहरूपियों को देखे और इनको पुलिस स्टेशन में जमा करें, इन पे कार्रवाई करें, तो ये बहरूपियों की मजाल नहीं जो तुम्हारे गांव में आकर दो रुपए मांग कर जाए, है ना?
इकडे देख रे, इधर देख. नाव काय रे तुझं?
तुझं नाव काय दादा?
जोर से बोल रे. नाव काय? नक्की नाव नको सांगू.
जोर से बोल.
पड़ेगे उसको पिंग ये हो रहा. इसका नाम काशीनाथ है. कहाँ का रहता भैया तू?
इसका
जलगांव जामुद.
हाँ.
जलगांव जामुद में अगर कहीं चोरी होती हो तो इसके जलगांव जामुद में इसका देखो फोटो, चेहरा देख लो, इसको पकडना.
इसका ऊपर कर रे. कर रे.
तुझं नाव रे?
इधर देख.
भीमराव. एवढं मोठं नाव घेऊन फिरणार, तुझ्या तोंडावर अशी दिन रत्ताळ्या.
अरे
अरे त्या नावाच्या लायकचा पण नाही तू, रत्ताळ्या मेंग्या भोकाचा.
जय भीम आहे.
आई बाप, आई बापांना नाव ठेवून.
हा, बरं झालं दाता.
नाव ठेवायला नको.
इसका नाम है भीमराव, है ना?
तुझं रे
इसको भी पकडना.
माझं सुखलाल.
तुझं रे?
सुखलाल.
सुखलाल. सुखलाल भाऊ.
सुखलाल.
सुखलालला कॅन्सर झालेला आहे म्हणून.
इसको हो गया कॅन्सर.
याचं नाव दोन मिनिट रुको.
मग मग के
याचं नाव आहे सुखलाल. या जर कुठं चोरी झाली, रेप झालं, काही झालं तर यांना जमा करायचं. सगळे हे गोष्टीवर सहमत राहा.
यांचे दोन चार जण आले नाही.
नमस्कार.
आम्ही गावात.